नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भाजप अल्पसंख्याक आघाडीच्या शहराध्यक्षपदी मेहबूब शेख यांची निवड. जत शहरातील भाजप अल्पसंख्याक आघाडीच्या शहराध्यक्षपदी मेहबूब शेख यांची निवड नुकतीच करण्यात आली आहे. भाजपचे शहराध्यक्ष अण्णा भिसे यांनी निवडीचं पत्र प्रदान केले, तर ही जबाबदारी अधिकृतरित्या आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते मेहबूब शेख यांना सोपवण्यात आली. यावेळी माजी बांधकाम सभापती परशुराम मोरे, सिमेंट कॉर्पोरेशनचे संचालक डॉक्टर रवींद्र अरळी, दिग्विजय चव्हाण, अभिजित चव्हाण, चंद्रशेखर गोबी, सोमन्ना हक्के, संजय तेली, सोमनिंग बोरामणी, भाजप शहर अध्यक्ष अण्णा भिसे, संतोष मोटे यांच्यासह भाजपचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. नूतन शहर अध्यक्षपदाची धुरा स्वीकारताना मेहबूब शेख म्हणाले, आमदार गोपीचंद पडळकर यांनी माझ्यावर टाकलेल्या विश्वासाबद्दल मी आभारी आहे. जत शहरातील सर्व अल्पसंख्याक समाजाला भाजपच्या माध्यमातून न्याय मिळवून देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. शासनाच्या विविध योजना प्रत्येक अल्पसंख्याकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. ते पुढे म्हणाले, येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत जत नगरपरिषदेवर भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी अल्पसंख्याक समाज निर्णायक किंगमेकर भूमिका बजावेल. या उद्दिष्टांसाठी आम्ही संघटन बळकट करून सर्व समाज घटकांना एकत्र आणू. कार्यक्रमादरम्यान मेहबूब शेख यांचं पुष्पगुच्छ देऊन व सत्कार करून मनःपूर्वक अभिनंदन करण्यात आले. यावेळी वातावरणात उत्साह आणि ऐक्याचा संदेश झळकत होता.